राजुरा घाटे येथे आढळली दुर्मिळ पांढरी चिमणी मूर्तिजापूर तालुक्यातील राजुरा घाटे येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पक्षीमित्र शिक्षक श्री मनोज लेखणार हे गेल्या वर्षापासून त्यांच्या शाळेत निसर्ग कट्ट्याच्या माध्यमातून दरवर्षी ते ऑनलाईन चिमणी गणना व चिमणी घाटे कार्यशाळा घेत असतात त्यामुळे मुलांना पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण झाली असून मनोज लेखणार स्वतः मुलांसोबत राजुरा घाटे परिसरात नियमित पक्षी निरीक्षण करतात याच निरीक्षणातून त्यांना शाळा परिसरात पांढरी चिमणी दिसली त्याची नोंद घेऊन त्यांनी महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचे कार्यकारी सदस्य अमोल सावंत यांना दिली तेव्हा त्यांनी ही नोंद अत्यंत दुर्मिळ असल्याचे सांगितले याबद्दल अधिक माहिती देताना श्री मनोज लेखनार यांनी सांगितले की मानवाच्या त्वचेमध्ये मुख्यतः मेलॅनिन हा द्रव्य मानवाच्या त्वचेमध्ये मुख्यतः मेलॅनिन हा रंग द्रव्याचा प्रकार असतो या द्रव्याच्या कमी जास्त प्रमाणामुळे माणसाच्या त्वचेच्या रंगामध्ये काळे गोरे सावळे व पांढरी पक्षी व प्राण्यांच्या बाबतीत याबद्दल अधिक माहिती देताना श्री मनोज सांगितले की मानवाच्या त्वचेमध्ये मुख्यतः मेलॅनिन हा रंग द्रव्याचा प्रकार असतो या द्रव्याच्या कमी जास्त प्रमाणामुळे माणसाच्या त्वचेच्या रंगामध्ये काळे गोरे सावळे व पांढरी त्वचा असणारे लोक असतात त्याचप्रमाणे पक्षी व प्राण्यांच्या बाबतीत मेल्यानिन रंगद्रव्याचा पूर्णतः अभाव असतो त्यामुळे कातडी किंवा पंख पूर्णतः पांढरे होतात त्याला इंग्रजीमध्ये अल्बिनिझम म्हणतात पूर्ण अल्बिनिझम क्वचितच आढळतो संपूर्ण अल्बिनिझम प्रकारात पिसे चोच आणि पाय पांढरे असतात आणि डोळे गुलाबी किंवा लाल रंगाचे असतात आतापर्यंत भारतामध्ये क्रो कॉमन किंगफिशर रेड वेंटेड बुलबुल मुकुट -बु असलेले पॅरोला स्पॅरोलार्क ब्लू रॉक पिजन जंगल बॅचलर्स या पक्ष्यांच्या जातीमध्ये अल्बिनिझम आढळून आला आहे शालेय परिसरात पांढरी चिमणी दिसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे या पांढऱ्या चिमणीचे दर्शन हे विद्यार्थ्यांच्या पक्षी निरीक्षण व चिमणी संवर्धनाचे यश आहे शाळेच्या विविध पर्यावरणपूरक उपक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी कल्पना येवले श्री स्वप्नील दुतोंडे सुनील गाडेकर प्रसाद कुलकर्णी आम्ही शाळेमध्ये चिमणी संवर्धनाचे कार्य करत आहोत चिमणी घटना असेल किंवा चिमण्यांसाठी घरटे निर्मिती कार्यशाळा असेल या माध्यमातून विद्यार्थी पक्षी निरीक्षणाकडे वळलेले आहेत आणि याची फलश्रुती म्हणजे शालेय परिसरामध्ये अतिशय दुर्मिळ असणारी पांढऱ्या चिमणीचे दर्शन झालेले आहे महाराष्ट्र पक्षीमित्रचे कार्यकारी सदस्य श्री सावंत सर यांना विचारले असता त्यांनी ही अतिशय दुर्मिळ नोंद असल्याचे सांगितले शरीरातील मेलनीच्या अभावामुळे काही पक्षी व प्राण्यांमध्ये रंगांचा असा अभाव आढळतो आम्ही या सुद्धा घेतलेली आहे पाहून आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे थँक्यू फॉर वॉचिंग अशाच महत्वपूर्ण बातमी आणि अपडेट साठी अजिंक्य भारत डिजिटल लाईक ला, करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका